दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
वाचाळवीर सुपारीबाज कॉमेडियन कुणाल कामरा यानं शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एका कार्यक्रमात अतिशय खालच्या स्तरावर जाऊन टीका केली. त्याच्या निषेधार्थ संगमनेर शिवसेना आणि महायुतीच्या वतीनं बसस्थानक परिसरात आंदोलन केलं गेलं, तर तीव्र निषेधही करण्यात आला. कॉमेडियन कुणाल कामरा याच्या फोटोला जोडे मारून हे आंदोलन केलं गेलं. या कामरानं माफी मागावी तसेच त्याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना शिवसेनेच्या वतीनं निवेदनही दिलं गेलंय. आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ, रामभाऊ राहणे, दिनेश फटांगरे यांनी आपापली मनोगत व्यक्त करत या कामराचा निषेध केलाय.
याने जे शिवसेना मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्यावर ज्या प्रकारे वाईट वक्तव्य केलं, तसेच शिंदे साहेबांची जी प्रतिमा आहे एवढी उंचावलेली प्रतिमा मलिन करण्यासाठी काहीतरी राजकीय द्वेषापोटी जे वक्तव्य केलं त्याबद्दल संगमनेर शिवसेना तसेच महायुतीतर्फे जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे यासाठी आम्ही संगमनेर सर्व शिवसैनिक जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनाला थांबवणार नाही थांबवणार नाही. तसेच भविष्यात लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही झाला तर या आंदोलनाचं स्वरूप अजून तीव्र केलं जाईल अशी तमाम संगमनेरकरांच्या वतीने सांगतो.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्यावर जो कुणाल कामरा याने वाईट वक्तव्य केलं, एक कॉमेडी शो मध्ये खालच्या स्तरावर वाईट वक्तव्य केलं, मी आम्ही या संगमनेर शिवसेना आणि महायुतीच्या वतीने कुणाल कामराचा जाहीर निषेध करतो. कुणाल कामराने जे वाईट वक्तव्य केलं, खालच्या स्तरावर टिप्पणी केली, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आमचे नेते आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल काल त्याने महाविकास आघाडीने पुरस्कृत संजय राऊतने पुरस्कृत केलेल्या एका शोमध्ये अतिशय शिंदे साहेबांबद्दल गलिच्छ असे शब्द वापरले, त्याचा आम्ही निषेध करतो व यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशनला शिवसेनेच्या वतीनं फिर्याद देऊन त्याच्यावर आम्ही कारवाईची मागणी करणार आहे. या गोष्टीचा आम्ही परत एकदा जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रातच नाही तर अखंड हिंदुस्थानात सुपरिचित असलेले सुसंस्कृत असे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते व आता उपमुख्यमंत्री आहे विद्यमान, हे काम करत असताना सत्ताधारी असो विरोधक असो यांच्याशी कोणताही दुजाभाव न करता सर्वांचे त्यांनी काम केलेले आहे.
परंतु महाराष्ट्राच्या बाहेरून कोणीतरी येतो आणि महाराष्ट्रातील एक सुसंस्कृत नेत्यांचा, मराठी माणसाचा अपमान करतो, हे शिवसेना कधीही सहन करणार नाही. आम्ही वारंवार सांगतोय की शिवसेना मराठी माणसाच्या मागे उभी आहे आणि तुम्ही जर आमच्या नेत्याचा आणि मराठी माणसाचा अपमान करत असाल तर आम्ही त्याचा त्यांच्या कडक अशा शब्दामध्ये आणि जी भाषा त्याला समजेल त्या भाषेत आम्ही त्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यावर काल जे हा कोण कामरा यांनी एक गलिच्छ वर्तन केलं, या प्रवृत्तीचा आम्ही सगळे शिवसैनिक महायुतीच्या वतीनं त्याचा निषेध करतो. परत असं जर कधी वक्तव्य आलं तर त्याला आमची शिवसेना जिथं कुठं असेल ना महाराष्ट्रात तिथं उत्तर द्यायला शिवसेना भक्कम आहे, अशी सर्व शिवसैनिकांच्या वतीनं, संगमनेर तालुक्याच्या वतीनं, तमाम मायबाप जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
या आंदोलनात विठ्ठलराव घोरपडे, शिवसेना संगमनेर शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, राजू सोनवणे, रमेश काळे, कृष्णा हासे, दीपाली वाव्हळ, वैशाली तारे, गणेश आंबरे, रोहिदास गुंजाळ, महेश जगताप, शशांक नमन, राहुल भोईर, कैलास कासार, अजित जाधव, संदेश देशमुख, वरद बागुल, समीर ओझा, रणजित ढेरंगे, बाळासाहेब व्यवहारे, सुशील शेवाळे, सौरभ देशमुख, यश डावखरे, यश धारणकर यांसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.